तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
बोरगावच्या शर्यतीत इचलकरंजीच्या प्रवीण डांगरे यांची बैलजोडी प्रथम. बोरगाव येथील श्रद्धास्थान श्री कोडी सिद्धेश्वर यात्रेनिमित्त आयोजित भव्य शर्यतीत इचलकरंजी येथील प्रवीण डांगरे यांच्या बैलजोडीने प्रथम क्रमांक पटकावला. त्यांना एकवीस हजार रुपयांचे रोख बक्षीस व निशाण देऊन सन्मान करण्यात आला. प्रारंभी उद्योजक अभिनंदन पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढून शर्यत मैदानाचे उद्घाटन करण्यात आले. या शर्यतीमध्ये द्वितीय क्रमांक बंडा शिंदे दानोळी तर तृतीय क्रमांक रवी आरसगोंडा इचलकरंजी यांनी मिळवला. त्यांना अनुक्रमे अकरा हजार व सात हजार रुपये बक्षीस तसेच निशाण देण्यात आले. जनरल घोडागाडी शर्यतीत सौरभ बसन्नवर बोरगाव यांनी प्रथम क्रमांक, बबन बसन्नवर बोरगाव यांनी द्वितीय क्रमांक तर कृष्णा चौगुले सांगली यांनी तृतीय क्रमांक पटकावला. जनरल एक घोडा एक बैल शर्यतीमध्ये बंडा नाईक रुई यांनी प्रथम क्रमांक, दादा महाराज मानकापूर यांनी द्वितीय क्रमांक तसेच मनोज यादव जांभळी यांनी तृतीय क्रमांक पटकावले. सर्व विजेत्या स्पर्धकांचा रोख रक्कम व निशाण देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी उद्योजक अभिनंदन पाटील, राजू मगदूम, धर्मराज हावले, शीतल सोबाने, संदीप चिपरे, प्रदीप सोबाने, अभिनंदन फिरगन्नावर, सुधीर बलवान, मोतीचंद चव्हाण, भरत हावले, वैभव नांगरे, मुन्ना मळवाडे, सागर सोबाने, भरत नागावे, बाहुबली नागावे, अभय पाटील, बन्सी मळवाडे, सागर पाटील, शीतल पाटील, पवन डकरे, पोपट खरात, वैभव पाटील व न्यू के एस ग्रुपचे पदाधिकारी व शर्यत शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते.